नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण नुसतं वासानेच भूक लागेल अशी आणि खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी जिभेची चव वाढवणारी मस्त चटकदार आणि झणझणीत मोदक आमटी करणार आहोत. या मोदक आमटीला उंबरहंडीसुद्धा म्हणतात. ही मोदक आमटी बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला खूपच भन्नाट अशी लागते. भूक नसताना सुद्धा तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाल. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मोदकाचं सारण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतले आहेत. आता हे शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे. तर बघा, आता शेंगदाणे असे छान असे भाजून घेतलेले आहेत. तर आता इथे मी दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. तर आता हे तीळसुद्धा शेंगदाण्यासोबत छान चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. तेल वगैरे काहीही न टाकता हे तीळ आणि शेंगदाणे मस्त खमंग असे इथे मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपले तीळ मस्त भाजून झाले आहेत, छान चटचट असा आवाज येत आहे. तर आता हे तीळ आणि शेंगदाणे काढून घेऊया. इथे मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. या सुक्या खोबऱ्याच्या किसावरती सुद्धा तेल वगैरे काही टाकायचं नाही. मीडियम गॅसवरती छान तांबूस रंगाचा होईपर्यंत हा किस भाजून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता आपला सुक्या खोबऱ्याचा किस मस्त तांबूसर रंगाचा झालेला आहे. आता हा सुद्धा काढून घेऊया. आता तीळ आणि शेंगदाणे थोडेसे थंड झाले की मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर बघा, तीळ आणि शेंगदाणे अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले. आता आपला सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा थंड झाला आहे. तर हा किस मिक्सरला बारीक न करता याला हातानेच अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे. मिक्सरला जर हा किस आपण फिरवून घेतला तर तो खूप बारीक होतो, त्यामुळे मिक्सरला न लावता हाताने अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचा. थोडासा जाडसरच हा किस ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याची पावडर टाकायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा धनेजिरे पूड, छोट्या चमच्याने अर्धा चमचा गरम मसाला आणि त्याच चमच्याने एक छोटा चमचा लाल तिखट, एक पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आहे. भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि हे सारण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, मोदकासाठी लागणारं सारण इथे तयार आहे. आता मोदकची पारी करण्यासाठी इथे मी एक कप चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे. आता यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ दोन चमचेच घालायचं आहे. गव्हाचं पीठ जर जास्त झालं तर modak चिवट होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ, छोट्या चमच्याने पाव चमचा हळद, एक चिमूटभर हिंग. बेसन पचायला जड असते त्यामुळे हिंग आवर्जून घालायचा. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट घातला आहे. modak छान मऊ यावे यासाठी यामध्ये एक पळी तेल घालायचं आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे जे तेल आपण घातलं आहे हे सर्व बेसनाला व्यवस्थित चोळून लावायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं बेसन मळून घ्यायचं आहे. बेसन मळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाका.
तर बघा अगदी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं या बेसन पिठाचा गोळा करून घेतला. आता थोडंसं तेल या पिठाच्या गोळ्यावरती टाकायचं आणि हे तेल या पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी हे पीठ मुरू देऊया. आता आपल्याला मोदकाच्या आमटीचं वाटण करायचं आहे. त्यासाठी बघा इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ असे काप घेतले आहेत. याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि आता हे जे खोबरं आहे हे मस्त तांबूसर रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघा सुक्या खोबऱ्याचे जे काप आहेत ते मस्त असे भाजून झाले आहेत. आता यामध्ये एक चमचा अख्खे धने घालायचे. हे धनेसुद्धा याच्यावरतीच आपल्याला थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. धने आणि खोबरं भाजून झालं की एक चमचा पांढरे तीळ आपण यामध्ये घालणार आहोत आणि तीळसुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायची, याचा चटचट असा आवाज येईपर्यंत. तर बघा तीळ, धने, खोबरं तिन्ही वस्तू मस्त खमंग अशा भाजून झाल्या आहेत. आता ह्या काढून घेऊया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे लांबसर असे कापून घेतले. आता या कांद्यावरती सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि कांदासुद्धा मस्त तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर बघा आपला कांदा छान तांबूस रंगाचा झालेला आहे. आता यामध्ये तीन हिरवी मिरची, सहा ते सात लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे पातळ असे काप करून घेतले आहेत. आता आले लसूण मिरची घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचं, कांदा मस्त छान लालसर रंगाचा होईपर्यंत. तर बघा आले लसूण मिरची घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घेतलं. आता हे साहित्य काढून घेऊया. भाजलेलं सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरला याचं बारीकसर असं वाटण तयार करायचं. तर बघा अशा पद्धतीचं मस्त बारीकसर वाटण इथे मी करून घेतलं आहे. आता आमटी करण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धाच अर्धा चमचा जिरे मोहरी घालून व्यवस्थित अशी तडतडू द्यायची. जिरे मोहरी छान तडतडले की तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आठ ते दहा कढीपत्त्याची पाने आणि आता हे वाटण या तेलामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊया. वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. तर छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि एक चमचा घरी बनवलेला लाल तिखट मी यामध्ये घातला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि लाल तिखट घातल्यानंतर वाटणाला तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. तर बघा साधारण दोन एक मिनिट हे वाटण परतून घेतलं. तुम्ही बघू शकता वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आमटीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी गरम करूनच घालायचं आहे. आमटीमध्ये थंड पाणी घालू नका, नाहीतर त्यामुळे आमटीची चव बिघडते. तर बघा छान पातळसर अशी आमटी आपल्याला करायची आहे. तर बघा अशा पद्धतीची पातळसर अशी आमटी मी करून घेतली.
आमटीमध्ये मोदक टाकल्यानंतर आमटी घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला पातळसरच करायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा काळा मसालासुद्धा वापरू शकता. गरम मसाला मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि आमटीला मस्त दणदणीत अशी उकळी काढायची आहे. जोपर्यंत आमटीला उकळी येत आहे तोपर्यंत आपण मोदक तयार करून घेऊया. तर बघा, आपलं पीठ भिजून दहा मिनिटे झाली आहेत, पीठ मस्त असं मुरलेलं आहे. पुन्हा एकदा हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं आणि आता याचे अशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. हे मोदक आपल्याला छोटेच करायचे आहेत, खूप मोठे जर मोदक केले तर ते व्यवस्थित शिजत नाहीत. तर अशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे इथे मी करून घेणार आहे. आता या पिठाच्या गोळ्याला थोडंसं तेल लावायचं आणि पोळपाटावरती याची पारी लाटायची. खूप जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम आकाराची जाडी असलेली याची पारी मी इथे लाटून घेतली. आता आपण जे मोदकाचं सारण तयार केलेलं आहे ते दोन चमचे सारण या पारीवरती टाकायचं आणि आपण जसे उकडीच्या मोदकाला कळ्या पाडतो त्या पद्धतीने या मोदकाला कळ्या पाडायच्या. फक्त याच्या कळ्या ज्या आहेत त्या अगदी घट्ट अशा दाबून घ्यायच्या, कारण जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित चिकटत नाही, त्यामुळे अशा व्यवस्थित घट्ट अशा ह्या कळ्या दाबून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण मोदकच्या पारीला मी कळ्या पाडून घेतल्या. आता सगळ्या कळ्या एकाच बाजूने आपल्याला अशा पद्धतीने करायच्या आहेत आणि मोदकाचं तोंड बंद करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या मोदकाला किती छान कळ्या पडल्या आहेत आणि मस्त सुबक असा मोदक इथे तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक इथे मी तयार करून घेतले. आपण तयार केलेल्या साहित्यामध्ये नऊ मोदक तयार झाले आहेत. तोपर्यंत आपल्या आमटीला सुद्धा मस्त दणदणीत अशी उकळी आली आहे. तर अशा पद्धतीची उकळी आली की आता तयार केलेले जे मोदक आहेत ते आमटीमध्ये सोडायचे. मोदक आमटीमध्ये सोडले की गॅसची फ्लेम मिडियम करायची, अर्धवट झाकण ठेवून एक आठ ते दहा मिनिटे ही मोदकची आमटी शिजवून घ्यायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती दहा मिनिटे ही मोदकची आमटी शिजवून घेतली. आता हे मोदक शिजले आहेत हे कसे ओळखायचे, तर बघा मोदक शिजल्यानंतर आमटीवरती तरंगून येतात आणि मस्त हलके असे होतात. तर मोदक व्यवस्थित शिजले आहेत, आमटीसुद्धा मस्त घट्टसर अशी झाली आहे. तर गॅस बंद करायचा. सर्वात शेवटी यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर बघा इथे तयार आहे आपली जिभेची चव वाढवणारी मस्त चटकदार झणझणीत मोदकची आमटी. एखाद्या वेळेस जिभेला चव राहत नाही किंवा घरामध्ये भाजीला काही नसते किंवा एखाद्या वेळेस पाहुणे आले आणि भाजी काय करावी सुचत नसेल, त्यावेळेस ही मोदकची आमटी तुम्ही नक्की ट्राय करा. चवीला खूपच भन्नाट लागते, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खायला जबरदस्त अशी लागते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.